जिच्या उदरातून स्वराज्याची स्थापना झाली, राजमाता जिजाऊ, उभ्या महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, अखंड देशाचं हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि ज्यांनी कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे आणि ज्या माणसानं सह्याद्री झुकेगा नाही अठ्ठेचाळीस वर्षी सिद्ध करून दाखवलं ते महाराष्ट्राचे आणि देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, युवा सेनेचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब आणि ज्यांनी शिवसेना संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिवंत ठेवण्याचं काम केलं ते समर्थ मावळे जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांच्यासाठी आपण जीवाचं रान करतो आहोत, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण ऐकलं आलेलो आहोत आणि ज्यांना आपल्याला दिल्लीत पाठवायचं आहे ते आपल्या सर्वांचे नेते निलेशजी लंके साहेब, उपस्थित सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी. दोन वर्षापूर्वी कोरोनाचा काळ होता, त्यावेळेस कोणी डॉक्टर कुठे जात नव्हते, हॉस्पिटलला जात नव्हते आणि त्यावेळेस एक बाबा आजारी होते. मला त्यांच्या मुलांनी फोन केला की डॉक्टर साहेब वडील आजारी आहे आणि थोडंसं सिरियस आहे, तुम्हाला यावं लागेल. त्यावेळेस मी घरी गेलो, त्यावेळेस त्यांची तिन्ही मुलं बाबांजवळ बसलेले होते. बाबा एकदम सिरियस होते आणि त्यांनी तिन्ही मुलांना बोलवलं, मलाही बोलवलं. म्हणजे डॉक्टर साहेब मला जेवढं माझ्या मुलांकरता करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन तीन दिवसामध्ये माझं जर बरं वाईट काही झालं तर उशीखाली मी एक चिठ्ठी ठेवलेली आहे, तेवढी चिठ्ठी मात्र या मुलांनी वाचावी आणि तसं वागावं अशी माझी अपेक्षा आहे. दोन दिवसांनी मला शेवटचा फोन आला की डॉक्टर साहेब बाबा गेले काही तपासायला या. त्या ठिकाणी मी गेलो, बाबा गेलेले होते. मग मुलांनी सांगितलं डॉक्टर साहेब तुम्ही त्यावेळेस होते, चिठ्ठी तुम्हीच काढा आणि वाचा. मी ती उशीखालची चिठ्ठी काढली आणि वाचायला सुरुवात केली. मुलांना मला जीवनामध्ये जेवढं करता येईल तेवढं मी केलं, तुमच्यासाठी केलं. परंतु दोन हजार चौदा साली नरेंद्र मोदींनी भाषणामध्ये सांगितलं होतं की प्रत्येकाच्या खात्यावर मी सत्ता आल्यानंतर पंधरा लाख रुपये जमा करेन, परंतु चौदा साल गेल्यानंतर सो एकोणीस साली देखील मी मोदींनाच मतदान केलं, परंतु अजून काही पंधरा लाख रुपये आलेले नाही. जर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपर्यंत दोन पंधरा लाख रुपये माझ्या जर खाते आले तर तुम्ही तिघंजण वाटून घ्या, अशा प्रकारचे अंतिम विषय त्या माणसाने बोलून दाखवले. अरे ही लोक इतक्या माणसाशी खेळते. जे जे मोदी बोलले ते अजून एक तरी सिद्ध झाले का हो? अहो आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत अरबी समुद्रामध्ये स्मारक तयार करणार होते, का नाही झालं?
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इंदू मिलमध्ये स्मारक होणार होतं, का नाही झालं? शेतीमालाला हमीभाव देणार होते, नाही मिळाला. शेतकऱ्यांना वीज कर्ज माफ करणार होते, नाही केलं. परंतु एक गोष्ट मात्र खूप अवघड झाली, ज्यावेळेस मणिपूरमध्ये आत्ताच पप्पू शेठमध्ये त्यांनी उल्लेख केला, ज्यावेळेस त्या स्त्रीवरती अत्याचार होत होते त्यावेळेस नरेंद्र मोदी हे लक्षद्वीपमध्ये वेगवेगळ्या टोप्या आणि गॉगल घालून फोटोशूट करत होते. इतका निर्लज्ज माणूस असू शकतो का? अरे आपल्या आया बहिणी अत्याचार होत असताना आपण फोटोशूट करायचे. मुलांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र म्हणजे महान राज्य, याचा अर्थ असा होतो की ही जी दोन गोष्टी आहेत ना, हे नरेंद्र मोदी आणि शहाला सहन होत नाही. म्हणून त्यांनी काळजीपूर्वक आणि अतिशय कूटनीतीने महाराष्ट्राचे कसं खच्चीकरण करता येईल याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्यांनी देवेंद्र फडणवीसला निवडलं. सगळ्यात महत्त्वाची त्यांना दोन गोष्ट माहिती होती की महाराष्ट्रामध्ये दोन नेते जर कोणी असतील ते आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्र पवार साहेब, या दोन कुटुंबावरती हल्ला करायचा जेणेकरून महाराष्ट्र उद्ध्वस्त होईल. आणि म्हणून त्यांनी सर्वात मोठा डाव खेळला गेला. चौदा चाळीस आमदार एकनाथ खडसेला अटक करण्याच्या भीतीने फोडले, तेरा खासदार फोडले आणि बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा उद्धव ठाकरे साहेबांना मुख्य पदावरून पायउतार होऊ लागलं. त्यांना वाटलं की आता उद्धव ठाकरे साहेब संपले, पण झुकेगा नाही, महाराष्ट्र कधी झुकला नाही आणि झुकणार नाही. त्याच उमेदाने उद्धव ठाकरे साहेब पुन्हा उभे राहिले आणि त्यांनी दुसरा डाव त्यांनी खेळला, पुन्हा चाळीस आमदार फोडले. ज्या अजित पवारांनी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार केला असं स्वतः मोदी भोपाळमध्ये बोलले, दुसऱ्या दिवशी त्याला अटक करू असे म्हणले, त्यालाच त्यांनी उपमुख्यमंत्री केलं आणि अर्थमंत्री केलं आणि त्याच्या हातात चावी दिल्या. उद्देश फक्त एकच होता की शरद पवारांचे हात काटायचे, परंतु ऐंशी वर्षाचा योद्धा, अठ्ठ्याऐंशी वर्षाचा योद्धा हार मानला नाही. मी काल सभा, शेवटची सभा पाहिली पवार साहेबांची, शेवटची सभा पाहिली, पवार साहेबांना उभं राहता येत नव्हतं, परंतु त्या विचारांनी, त्या नेत्यांनी, खरं सांगतो आपल्या डोळ्यात पाणी आलं. त्या पाण्याचा बदला आपल्याला येत्या तेरा तारखेला घ्यायचा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या तालुक्याची अस्मिता निलेश लंके साहेब, मला वाटत नाही भविष्यामध्ये कधी आपल्याला खासदारकी संधी मिळेल किंवा नाही मिळेल, परंतु ही संधी आलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही संधी दवडता कामा नये. शंभर टक्के लोकांनी तुतारीच्या चिन्हापुढे बटन दाबायचे, निवडून द्यायचे. थोडंसं मला एक सूचना करायची, जे मतपेट्या आहेत तर दोन मतपेटी आहेत तुम्हाला सांगतो, कारण एका मतपेटीमध्ये सोळा मतदार फक्त उमेदवार बसत आहेत आणि दुसऱ्या पेटीवरती बाकीचे उमेदवार आहेत. तर काळजीपूर्वक आपण जेव्हा मतदानाला जाऊ त्यावेळेस पहिली मतपेटी आहे त्याच्यामध्ये दोन नंबरला आपलं चिन्ह आहे, निलेश ज्ञानदेव लंके, तुतारी वाजवणारा माणूस, आणि दोन नंबरचं बटन.
वरून व्यवस्थित बघायचे, कारण काय झालेलं आहे, उमेदवार जास्त असल्यामुळं बटनाची साईज कमी कमी झालेली आहे. चुकून खालीवर जर बटन दाबलं गेलं तर संधी परत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्ही पी पॅट मशीनमध्ये आपण लंके साहेबांनाच मतदान केले की नाही ते चेक करायचं. थोडंसं काळजीपूर्वक घ्या, कारण भाजप काहीही करू शकतं, त्याच्यामुळं आपण काळजी घेतली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी पुढारीला एक बातमी वाचली होती महिन्यापूर्वी, म्हणजे कंपनीमधून छापखान्यामधून पंच्याऐंशी हजार कोटीच्या पाचशेच्या नोटा निघाल्या, परंतु त्या रिझर्व्ह बँकेपर्यंत गेल्या नाही, त्या भाजपच्या कार्यालयामध्ये गेलेल्या आहेत. त्यामुळे नोटांचा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत. म्हणून हात जोडून कळकळीची विनंती आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही भूतथापाला न बळी पडता आदरणीय निलेश लंके साहेबांना प्रचंड मताने विजयी करावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि फक्त दोनच गोष्ट मी देणार आहे, असा आवाज झाला पाहिजे की संपूर्ण नगर जिल्ह्यामधून आवाज गेला पाहिजे. जय भवानी. शरदचंद्र पवार साहेबांचा, उद्धव साहेब ठाकरे साहेबांचा जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद डॉक्टर.